नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शनिवारी जवाहर नवोदय विद्यालय एंट्रन्स परीक्षा तर रविवारला शिष्यवृत्ती परीक्षा. विद्यार्थी परीक्षा देण्यामध्ये मग्न तर पालकामध्ये मिळाली धावपळ पाहताना बघत रहा कनक खुशी न्यूज चॅनलवर. जवाहर नवोदय महाविद्यालयात नवव्या वर्गात प्रवेश मिळवण्यासाठी शनिवारला पारशिवनी येथील हरिहरन महाविद्यालय या केंद्रावरती पालकांनी बरेच नागपूर जिल्ह्यातील सर्वच पालक आपापल्या लहान मुलांना परीक्षा देण्यासाठी घेऊन आलेले होते. ही नवोदय विद्यालयची संकल्पना प्रथम भारताचे पंतप्रधान राजीव गांधी यांनी मांडली होती. तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही अशी शैक्षणिक संस्था तयार होईल असे एकोणीसशे शहाऐंशीच्या धोरणामध्ये, शिक्षण धोरणामध्ये प्रस्ताव मांडण्यात आलेला होता. याची नोंदणी अठराशे साठनुसार एन व्ही एसची स्थापना करण्यात आली. एस सी एस टीच्या हुशार मुलांना चांगल्या प्रतीचे शिक्षण मिळावे यासाठी जवाहर नवोदय विद्यालयाची स्थापना करण्यात आली. यामध्ये प्रत्येक वर्षी दहा हजारावरती विद्यार्थी ही परीक्षा देत असतात आणि यामध्ये टॉप असणाऱ्या विद्यार्थ्यांना जवाहर नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश मिळत असतो. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वतीने पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी राज्यभरात आज रविवार रोजी राबविण्यात आली. नागपूर जिल्ह्यामध्ये दोनशे बारा केंद्रावर ही परीक्षा घेण्यात आली. यामध्ये तेहतीस हजार सातशे बारा विद्यार्थी परीक्षा देणार होते. यामध्ये बरेच विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली तर काही विद्यार्थी ही परीक्षासाठी अबसेंटसुद्धा म्हणजेच गैरहजरसुद्धा होते. यावर्षी मात्र बऱ्याच लांब परीक्षा केंद्र असल्यामुळे पालकांची मात्र धावपळ पाहायला मिळाली. आपल्या मुलांना घेऊन पालक या लांबच्या केंद्रावरती जाताना पेपर देऊन आल्यानंतर या विद्यार्थिनीने काय सांगितले?
तुझं नाव काय?
खुशी अतुल लामसोंगे.
कुठे राहते?
महाजनवाडी.
इकडे कुठे आली होती?
मी पारशिवनीला आली आहे हरिहर विद्यालयाला पेपर द्यासाठी.
कशाचा पेपर होता?
आज नवोदयचा पेपर होता.
कसा गेला पेपर?
चांगला गेला.
काय होतं पेपरमध्ये? काय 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 आलं होतं?
एन सी आर टी बुकचे क्वेश्चन आले होते आणि पॅराग्राफ वगैरे पण आले होते.
कसा गेला पेपर मग?
खूप इझी होता.
काय सांगशील या परीक्षेबद्दल?
काही नाही, सगळ्यांनी सगळ्यांनी परीक्षा दिली पाहिजे. चांगली परीक्षा आहे, पास व्हायला पाहिजे सगळ्यांनी.